देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे शनिवारी दिनांक 21 दुपारी परभणी दौऱ्यावर येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या अवमान प्रकरणासह सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीतील मृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते पवार हे शनिवारी परभणीत दाखल होणार आहे. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर त्यांचे दुपारी 12:30 वाजता आगमन होणार असून तेथून ते लगेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनीकरिता मोंढ्यातील निवासस्थानी रवाना होणार आहे. तेथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यास अभिवादन करणार असून आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कार्यवाहीच्या मागणीकरता सुरू केलेल्या आंदोलनास भेट देणार आहे. रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते विजय वाकोडे यांच्या राहुल नगरातील निवासस्थानी तेथून ते 1:30 वाजता रवाना होणार असून वाकोडे कुटुंबियांचे सांत्वन करीत ते खासदार फौजिया खान यांच्या निवासस्थानी दुपारी 1:45 वाजता दाखल होणार आहे. त्या ठिकाणी पत्रकारांबरोबर ते हितगुज करणार असून पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीनंतर ते दुपारी 3च्या दरम्यान हेलिकॉप्टरद्वारे पुण्यास प्रस्थान करणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट गव्हाणे यांनी दिली आहे. या दरम्यान ज्येष्ठ नेते पवार यांच्या या दौऱ्यात शहरासह जिल्ह्यातील विविध आखाड्यांच्या पदाधिकाऱ्यांसह आजी माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात दुपारी 1 वाजता उपस्थित राहावे, असे आवाहनही ॲडव्होकेट गव्हाणे यांनी केले आहे. DPA news bureau chief Maharashtra, Santosh Shinde.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.